ऊसाच्या फडामध्ये म्हणजेच त्या पाचटामध्ये असा चमत्कार घडला की तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल. आता बऱ्याच गावकऱ्यांना हा चमत्कार माहीत आहे, परंतु जे लोक शहरात राहतात त्यांनी खास करून हा व्हिडिओ बघाच. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता ऊस कामगार, त्यामध्ये महिलांचा समावेश असतो. आता या महिलांसारख्या ज्या महिला असतात त्या जगामध्ये कुठेही नाहीत. मग असं या घटनेमध्ये काय घडलेलं आहे की तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल. महाराष्ट्रातील मराठवाड्याच्या कोरड्या भूमीतून हजारो संस्कार रोजगाराच्या शोधात स्थलांतर करत होते. याच प्रवाहात होती पार्वती आणि तिचा नवरा दत्तू. बीड जिल्ह्यातील एका लहानशा दुष्काळी गावातील हे कोयता. यंदाच्या हंगामात ते पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील एका मोठ्या साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात ऊस तोडणीसाठी आले होते. पार्वतीच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे शांत तेज होते, पण तिचे डोळे खोल आणि काहीशी थकलेल्या भावना घेऊन होते. याचे कारण स्पष्ट होते की ती आठ महिन्यांची गर्भवती होती. परंतु मग या घटनेमध्ये असा काय चमत्कार घडला की अक्षरशः तुम्हाला सुद्धा मोठा धक्का बसेल. जे लोक शहरात राहतात खास करून त्यांना या गोष्टी माहीत नसतात. खरं तर त्यांनीही सुद्धा ही घटना बघितली पाहिजे की नक्की या घटनेमध्ये काय झालेलं आहे, की त्या पाचटामध्ये असा काय चमत्कार घडलेला आहे की अक्षरशः संपूर्ण शहरात राहणाऱ्या लोकांना सुद्धा मोठा धक्का बसेल. आता दत्तू तिला सारखा यंदा घरी परत जाऊन आराम कर असं म्हणायचा, पण पार्वती ठाम असायची. दत्तू अगोदरच मुकादमाकडून मोठी उचल त्याने घेतली होती. आता ती फेडल्याशिवाय चैन होणार नाही. एकट्याने तुला दोन माणसाचं काम करावे लागेल आणि मी घरी बसून काय करणार? आपलं हे पहिलं बाळ आहे, त्याला चांगलं भविष्य द्यायचं असेल तर हाडं घासावीच लागतील, असं मग पार्वती म्हणाली होती. त्यांच्यासोबत आणखी वीस ते पंचवीस कोयते होते. सगळ्यांसाठी उसाच्या शेजारीच तात्पुरती वस्ती उभारली होती आणि ताडपत्रीच्या साह्याने किंवा पाचटाच्या साह्याने बनवलेल्या त्या झोपड्या, ना धड पाण्याची सोय आणि ना शौचकूपाची. ऊस तोडणीची सुरुवात झाली आणि सूर्योदयापूर्वीच कोयता घेऊन शेतात उतरायचे आणि रात्री अकरा ते बारापर्यंत मग काम करायचं. मग या घटनेमध्ये असा काय चमत्कार घडला की तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल की असा घटनेमध्ये काय चमत्कार घडला की सर्वांना धक्का बसला. पार्वतीची अवस्था बघून मुकदम ही कधीकधी तिला कमी काम सांगायचा, पण ती स्वतःहून जास्त ऊस तोडायची. दिवस सरत होते. पार्वतीचं शरीर आता साथ देईनासं झालं होतं. ती उचलताना अडखळायची, वारंवार विश्रांती घ्यावी लागायची. मग थंडी कमालीची वाढली होती. सकाळी लवकर कामाला लागल्यावर पार्वतीला अचानक पोटात असह्य वेदना जाणवू लागल्या. तिने दत्तूला न सांगता सहन करण्याचा प्रयत्न केला, पण वेदना वाढतच गेल्या. तिने बाजूच्या झोपडीतील मंगल आणि लक्ष्मीबाईंना खुणावले. काय ग पार्वती, काय होतंय? मंगलने काळजीने विचारले. पार्वतीला बोलायला सुद्धा येत नव्हतं.
बाळ बाळ येणार बहुतेक आत्ताच, असं ती म्हणू लागली. दत्तू धावत आला. त्याने पार्वतीला आधार दिला, पण काय करावं हे त्यालाही समजेना. वस्तीपासून जवळचे प्राथमिक आरोग्य केंद्र दोन तास पायी चालणे इतके दूर होते आणि मुकदमाचा ट्रॅक्टर रात्रीच्या वेळी सहसा उपलब्ध नसायचा. मंगल म्हणाली, आता कुठे जायचे? मुकदमला फोन कर तू. दत्तू तोपर्यंत शेतात घेऊन चल पाचटात, मग थोडी ऊब मिळेल. वेळ गमावणे शक्य नव्हते. दत्तूने तिला हळूच आधार देत उसाच्या एका कोपऱ्यात वाळलेल्या पाचटाच्या ढिगाऱ्यात नेऊन बसवले. मंगल आणि लक्ष्मीबाई यांनी घाईघाईने तिथे एक छोटीशी कोठडी तयार केली. काही मिनिटातच वेदनांचा कल्लोळ झाला आणि त्या पाचटाच्या मऊ बिछाण्यात पार्वती आणि दत्तूच्या पहिल्या मुलाचा जन्म झाला. तो मुलगा रडत होता. त्याचा आवाज ऐकून दत्तूच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. मंगलने तिच्या जुन्या साडीच्या पदराचा तुकडा फाडून बाळाला गुंडाळले. दत्तूने मुकादमाला फोन करून दवाखान्यासाठी वाहन मागवले मागवले पण मुकादमने सकाळी बघू असं सांगून फोन ठेवला. ते रात्र पार्वती आणि बाळासाठी खूप महत्त्वाची होती. थंडीने कुडकुडणाऱ्या त्या छोट्याशा झोपडीत पाचटाच्या उबदार थरथरत्या मग एका नव्या जीवनाची सुरुवात झाली होती. शेवटी सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि मग दत्तू रात्रभर त्या बाळाला छातीशी लावून बसला. आता तुम्ही म्हणाल की या घटनेमध्ये काय विशेष? या अगोदरच आपण म्हटलं होतं की या महिलांसारख्या महिला जगामध्ये कुठेच नाहीत, कारण की कुठलीही प्रेग्नेन्सीच्या अगोदरची काळजी ही या महिलांनी घेतली नव्हती. अक्षरशः प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा त्या काम करत होत्या, अगदी ऊस तोडायला सुद्धा जात होत्या. आठ महिन्यांची गर्भवती असताना सुद्धा काम करणे एखाद्या बाईने केलेले असेल असं तुम्ही क्वचितच पाहिलं असेल. मग या महिला असतात त्या अशा वेळेस सुद्धा काम करत असतात. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे दुसऱ्याच दिवशी ही महिला अक्षरशः कामाला गेली होती. आता प्रेग्नेंट झाली आणि दुसऱ्या दिवशी ती कामावर जाणे ही बाब खूप मोठी आहे. मग पुढे या घटनेत काय झालं पहा की मुकद मुकदमाचा ट्रॅक्टर येईपर्यंत दत्तूने मुलाला आणि पार्वतीला वस्तीवर आणले. बाळाला ताप येऊ लागला. दवाखान्यात दाखवले, पण डॉक्टरांनी सांगितले की आई आणि बाळ दोघांनी विश्रांतीची आता त्यांना गरज आहे. दत्तूने ठरवले, पार्वती तू आज आराम कर, मी एकटाच काम करतो, तू फक्त बाळाकडे लक्ष दे. पार्वती पार्वतीने मुलाकडे पाहिलं, त्याचा कोमल चेहरा आणि लहानशी मूठ पाहून तिचं मन भरून आलं. पण दुसऱ्या दिवशी क्षणी तिला मुकदमाकडून मग घेतलेले ते पैसे आठवले. मग दत्तू एकट्याने दोन कोयत्यांचे काम करू शकणार नाही याची जाणीव झाली. आणि मग सर्वात महत्त्वाचे म्हणजे की तिने अक्षरशः बाळाला मग ती झोपवत होती आणि तरीही ती दुसऱ्या दिवशी काम करत होती. म्हणजे तिला कुठलाही त्रास होत नव्हता. आज तिचं बाळंतपण झालं आणि अक्षरशः दुसऱ्या दिवशी ती काम करत आहे आणि काम करताना तिला कुठलाच म्हणजे ता स ताप जो आहे तो होत नव्हता किंवा अडचण येत नव्हती. म्हणजे तिची जी कार्यक्षमता आहे किंवा आपण आरोग्य म्हणूया ते चांगलं होतं. म्हणजे या महिला अक्षरशः आठ महिन्यांच्या गर्भवती असताना सुद्धा काम करतात, मग यातूनच त्यांचं जे आरोग्य आहे ते चांगलं राहिलं होतं.
पार्वतीने फक्त एक कठोर स्मित के हास्यस्मित केलं. ताई, आराम करायला पैशाची उब लागते, इथे जगण्याची लढाई सुरू आहे, असं ती म्हणाली होती. अक्षरशः दुसऱ्या दिवशी मग तिने कोयता उचलला, पदर व्यवस्थित बांधला आणि ज्या पाचटात तिने मुलाला जन्म दिला होता त्याच शेताच्या दिशेने ती चालू लागली. तिच्या पायातून वेदनाही तिला थोड्याशा जाणवत होत्या, पण तिच्या चेहऱ्यावर निर्धार स्पष्ट दिसत होता. दत्तूने तिला शेतात येताना पाहिले आणि तो स्तब्ध झाला. पार्वती, तू इथे कशाला आलीस? आराम करायचा ना? पार्वतीने कोयता जमिनीवर टेकवला. दत्तू, तू एकट्याने किती ओझं उचलणार? चल पटकन ऊस तोडूया, जेवणाच्या वेळेत ज घरी जायचं आहे, आपलं बाळ एकटं आहे. दत्तूला काही बोलता आले नाही. त्याने फक्त मान खाली घातली आणि दोघांनी एकत्र ऊस तोडणी सुरू केली. अशा ज्या घटना आहेत त्या फक्त ज्या गावातील लोक आहेत त्यांनाच पाहायला मिळतात. म्हणजे काही गावकऱ्यांनी असं सांगितलेलं आहे की अगदी कोपटीमध्येच, त्या कोपटामध्येच अक्षरशः काही महिलांनी सुद्धा बाळाला जन्म दिल्याचं या अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे. आता महाराष्ट्रातील हजारो ऊस तोडणी कामगार महिलांच्या जीवनाचे कठोर वास्तव्य आहे. त्यांच्याकडे मातृत्व हा कामातील खंड नसून एक अधिकची जबाबदारी असते. ज्या पाचटाच्या ढिगाऱ्यात जीवनाचा जन्म होतो त्याच पाचटाच्या राशीत परिश्रमाचे चक्र पुन्हा सुरू होते. या महिलांना गर्भवती असताना कुठल्या गोळ्या नसतात किंवा गर्भवतीच्या अगोदर घेतली जाणारी काळजी ती त्यांच्या नशिबात नसते, तरीसुद्धा त्या अवस्थेमध्ये ते काम करत करत असतात आणि अक्षरशः त्या पूर्णपणे निरोगी असतात. आणि काही काही महिला तर पाचटामध्येच मुलांना जन्म देत असतात. जिथे त्यांची झोपडी असते किंवा ते कोपाट असतं तिथेच त्या काही महिला बाळांना जन्म देत असतात आणि अक्षरशः दुसऱ्या दिवशी मग त्या कामाला सुद्धा गेलेले असतात. अशा घटना महाराष्ट्रामध्ये वारंवार घडतात. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आणि जर तुम्हाला असून असा अनुभव आला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.